इकडे आपण बघता, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र पणन हंगाम 2023 हे पोते इथे आहेत. आणि मध्ये इकडे आपण मध्ये आला, महिला व बाल विकास एकात्मिक बाल विकास सेवा योजना याच्या अंतर्गत एनर्जी डेन्स तूर डाळ खिचडी प्रीमिक्स आणि हे एनर्जी डेन्स तूर
त्याला सरळ करता येईल का? अगेन्स्ट.
कपिल थोडं मागे.
डाळ खिचडी प्रीमिक्स आहे. तसेच हे एनर्जी डेन्स मूग दाल खिचडी प्रीमिक्स आहे.
हे शाळेत देण्यात येतं ना?
आणि हे शाळेत देण्यात येतं जे की हे प्रायव्हेट गोडाऊन गजानन ॲग्रो
कपिल मागे ना बाळा थोडंसं.
इथे करोडी टोल नाका इथे आम्हाला हे असा माल मिळालेला आहे, जो की शासनाची फसवणूक करून हे अशा प्रकारचं multimix cereals and protein premix millet निश्चितपणे लहान मुलांना देण्यासाठी आहे.
कपिल मागे ना बाळा थोडंसं. पण पीछे आओ पूरा कांच के. ऑफिसच्या पोस्टरमध्ये आउटपुट दिले मी.
पण हे प्रायव्हेट वेअर हाऊसिंगमध्ये आम्हाला आज इथे रेड केलेले असता हे प्रायव्हेट वेअर हाऊसमध्ये सापडलेला आहे.
कापूस आहे, त्याचे मी आउटपुट देऊन स्वतंत्र बाहेर प्रीमिक्स
शासनाची फसवणूक करून हा माल सायफन ऑफ करून बाहेर मार्केटमध्ये विकला जात आहे.
तांदूळ तांदूळ पकडणार आहे तांदूळ.
तसेच महाराष्ट्र शासन आणि हे सगळं शाळेमध्ये देण्यात येतं.
खिचडी साहित्य म्हणता येईल ना आपल्याला, खिचडीचे साहित्य आहे ना हे सगळं.
एवढं मोठ्या प्रमाणात हा माल इथं उपलब्ध आहे, आपण बघता. तसेच तिकडं जो FCIचा हा माल आहे, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा, मोठ्या प्रमाणात तांदूळ पंजाबहून आणला गेलेला आहे. हे आपण बघताय, गव्हर्नमेंट ऑफ पंजाबचा हा क्रॉप इयर 2023-24 हा तांदूळ इथं एक 500 पेक्षा जास्त गुन्हा इथं सापडलेला आहे. आणि हा माल सरकारी माल सायफन ऑफ करून या जे राईस मिल आहे तिथून प्रायव्हेट पोत्यांमध्ये भरून नेत आहे. तिकडे दाखवतो मी तुम्हाला. केली आहे, तुम्ही स्वतः पाहणी केली आहे, काय आढळलं, काय सांगा?
आमचे DCP आणि आमचे दौलता पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत यांना माहिती मिळालेली होती की या ठिकाणी शासकीय गोदाम, शासकीय राशनचा तांदूळ हा या ठिकाणी येत आहे. तर त्याप्रमाणे त्यांनी पाळत केली होती ट्रकवर आणि ट्रकचा पाठलाग करून ट्रक मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये FCIच्या गोडाऊनमधला काल या ठिकाणी माल आल्याचं मिळालेला होता. त्याचबरोबर ज्यावेळी गोडाऊनची पाहणी केली त्यावेळी त्याच्यामध्ये पंजाब गव्हर्नमेंटचा राशनचा तांदूळ, त्याचबरोबर आपल्याकडे महाराष्ट्र शासनाचा तसेच शालेय पोषण आहारातील काही पॅकेट्स ते देखील या ठिकाणी मिळालेले आहेत.
मलाच लावला.
ॲडिशनल कलेक्टर साहेब, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाचे पण पदाधिकारी अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण परिसराची आपण पाहणी केलेली आहे आणि तिथं मिक्सिंग होऊन त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या पॅकेटमध्ये ते भरण्याचं काम चालू आहे. तर याच्यामध्ये आता गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
अंदाजे किती माल किती?
अंदाजे साधारणतः आत्ताच त्याचा अंदाज पूर्ण देता येणार नाही, कारण की पूर्ण पोत्यांची गिनती चालू आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला साधारणतः करोडच्या माझ्या मध्ये जाईल, पण निश्चित किती आता सांगता येणार नाही.
अजून लावून टाकायचं. बरं सर, यात सरकारी शासकीय लोगो असलेले काही पोती पण आपण.
हो, आहेत ना काही, त्याचा वापर करून ते गुंडाळून ठेवण्यात आलेले आहेत आणि काही अजून भरलेले देखील काही राशनचे पोते पंजाब शासनाचे पोते राशनचे आणि महाराष्ट्र शासनाचे.
ते मऊ आहे ना तुमचं? मोती.